Good evening friends, आज आपण नागपूर महानगरपालिका भरती 2024मध्ये जी भरती होती त्याचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. तर कोणत्या दिवशी एक्झाम आहे तर आपण आज डिटेल्स बघणार आहे की कोणत्या शिफ्टला कोणत्या पदासाठी पेपर होणार आहे. तर बघूया आपण वेळापत्रक काय आहे बघा. तर स्टार्ट करूया व्हिडिओ. बघा, पदनाम, दिनांक, ऑनलाईन परीक्षा, वेळ आणि शिफ्ट अशा प्रकारे बघा तुमचं टाइम टेबल आहे. तुम्ही बघू शकता, तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केलेला आहे त्या पदाचं बघा इथं दिलेलं आहे कोणत्या तारीखला कोणत्या दिवशी शिफ्ट वाईज तुमचा पेपर असणार आहे. बघा, तुम्ही इथं काळजीपूर्वक लक्ष द्या कोणत्या दिवशी पेपर आहे. आणि तुमचं 20 मार्च 2023, 20 मार्च पासून तुमचा पेपर स्टार्ट होतोय 2025, 20/3 म्हणजे 20 मार्च पासून, म्हणजे तुम्हाला तुमच्याकडे 3 ते 4 दिवसच बाकी आहे आता हॉल तिकीट काढण्यासाठी. बघा मित्रांनो, तर लवकरात लवकर लवकरात लवकर तुम्ही हॉल तिकीट काढा बघा. तर बघूया आपण पदानुसार कोणत्या दिवशी तुमचा पेपर आहे. वृक्ष अधिकारी बघा, दिनांक 20/3/2025ला सकाळी 9 ते 11 शिफ्ट फर्स्ट. आणि कनिष्ठ अभियंता विद्युत पदासाठी बघा 20/3/2025 दुपारी 1 ते 3 म्हणजे सेकंड शिफ्टमध्ये. पुढचं जे पद आहे स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक पदासाठी बघा 24 24 24 म्हणजे असे 3 शिफ्ट आहे. सकाळी 9 ते 11 आणि 1 ते 3, 5 संध्याकाळी 5 ते 7 अशा 3 शिफ्ट बघा. ज्यांनी स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकसाठी फॉर्म भरलेले त्यांचे 3 शिफ्ट असणार आहे. तुम्ही तुमच्या ॲडमिट हॉल तिकीट डाउनलोड करून बघा कोणत्या तारखेला तुमच्या कोणत्या शिफ्टला पेपर असणार आहे. तुम्ही टाईमवरती अगोदर 1 तास अगोदर जा सेंटरवर, जे पण तुमचं सेंटर असेल बघा. आणि 25/3/2025 सकाळी 9 ते 11 आणि 25/3/2025 9 ते 3 म्हणजे अशा 25 तारखेला तुमची 2 शिफ्ट असणार आहे स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यकची. आणि पुढची जी पोस्ट आहे कनिष्ठ अभियंता सहाय्यक बघा 26 26 26 म्हणजे एकाच दिवशी 3 शिफ्ट असणार आहे, सकाळ दुपार संध्याकाळ. आणि 9 ते 11 पहिली शिफ्ट, सेकंड शिफ्ट 1 ते 3 आणि संध्याकाळी 5 ते 7 अशी शिफ्ट बघा. आणि 27ला अजून एक शिफ्ट आहे तुमची कनिष्ठ अभियंता सहाय्यक स्थापत्यची, तर सकाळी 9 ते 11. आणि दुसरं जे आहे नर्सिंग JNM, ज्यांनी या पदासाठी फॉर्म भरलेला त्यांचं 27/3/2025ला 1 ते 3 पहिली सेकंड शिफ्ट आहे. आणि 27/3/2025ला संध्याकाळी 5 ते 7 म्हणजे थर्ड शिफ्टमध्ये पेपर होणार बघा, सेकंड आणि थर्ड ज्यांनी नर्सिंगचा फॉर्म भरलेला आहे त्यांनी. तर अशा प्रकारे हा ऑनलाईन एक्झाम होणार आहे. आणि तुम्ही तुमच्या टाइम टेबलनुसार तुमच्या डेटनुसार तुम्ही एक्झाम सेंटरवरती 1 तास अगोदर हजर राहा आणि सगळे ॲडमिट कार्ड, तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड सोबत राहू द्या, फोटो तुम्ही हे कॅरी करा बघा. आणि वेळेवरती, वेळ म्हणजे तुमच्या टायमिंगच्या अगोदरच तुम्ही तिथं सेंटरवरती हजर राहा. आणि माझ्याकडून सगळ्यांना बेस्ट ऑफ लक ज्या विद्यार्थ्यांनी ह्या एक्झामसाठी फॉर्म भरलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. Thank you, bye friends.